कारागृह विभागाच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता, हे या डिपार्टमेंटवरती जाऊन तुम्ही आपला निकाल पाहू शकता, gunvatta yadi पाहू शकता. Maharashtra karagruh vibhag, इथे तुम्हाला ही वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा स्वरूपातली स्क्रीन येईल. ती स्क्रीन आल्यानंतर इथे तुम्हाला भरती हा ऑप्शन दिसतोय. या भरती या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता तुम्ही gunvatta yadi ही इथं ज्या दिसतात तुम्हाला, अंतिम सर्वसाधारण gunvatta yadi, वरिष्ठ लिपिक gunvatta yadi लिपिक, या याद्यांवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ही जी gunvatta yadi आहे ती यादी ही खूप मोठी आहे. तर ह्या यादीमध्ये तुम्ही ओपन केल्यानंतर तुमचं नाव तुम्हाला जर शोधायचं असेल तर तुमचा जो नंबर आहे परीक्षेला बसलेला तो नंबर, अथवा तुम्ही या ठिकाणी सर्च ऑप्शनमध्ये जाऊन तुमचं नाव तिथं टाईप करायचं आहे. नाव टाईप केल्यानंतर तुमचं नाव त्या लिस्टमध्ये तुम्हाला दिसणार आहे. अशा प्रकारे सर्व याद्या ह्या कारागृह विभागाच्या गुणवत्ता याद्या जाहीर झालेल्या आहेत. थोड्याच दिवसात निकालसुद्धा आपल्याला कळेल. तर निकालाची जी यादी आहे किंवा निवड यादी जी आहे ती आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध करण्यात येईल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.